नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. माननीय जिल्हा दंडाधिकारी साहेब, बुलढाणा यांचे आदेश क्रमांक गृह विभाग कक्ष -4 1 करावी 778/2024, दिनांक 24/12/2024 अन्वये मानवी जीवितास व पशुपक्ष्यांच्या जीवितास घातक असलेला चायनीज नायलॉन मांजाची विक्री, साठवणूक व वाहतूक करणे संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये बंदी घालण्यात आली आहे. त्याच अनुषंगाने आम्ही पोलीस निरीक्षक विलास पाटील ठाणेदार, पोलीस स्टेशन नांदुरा, अधीनस्थ अधिकारी व अंमलदार यांना चायनीज नायलॉन मांजा विक्रेते, साठवणूक करणारे व वाहतूक करणारे यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेशित करून मार्गदर्शन केले होते. त्याप्रमाणे मिळालेल्या गुप्त खबरेप्रमाणे सुनील मल्हारी गोमासे व 54 वर्ष, राहणार नांदुरा, हा इसम नांदुरा खुर्दकडे जाणाऱ्या ज्ञानगंगा नदीचे काठावरील फुलाजवळ व महादेव मंदिरासमोर प्रतिबंधित असलेला चायनीज नायलॉन मांजा विक्री करत असल्याची माहिती मिळाल्यावर सहाय्यक फौजदार पृथ्वीराज इंगळे, कैलास सुरडकर, संदीप डाबेराव यांनी सदर इसमावर पंचासमक्ष छापा कारवाई करून नमूद इसमाच्या कब्जातून एका काळ्या रंगाच्या बॅगमध्ये मोनोफायटर कंपनीचे चायनीज नायलॉन मांजाचे एकूण 10 बंडल, प्रति बंडल 500 रुपये प्रमाणे एकूण 5000 रुपयाचे व एक काळ्या रंगाची बॅग किमती 200 रुपये असा एकूण 5200 रुपयांचा मुद्देमाल आरोपीचे कब्जातून मिळून आल्याने जप्त करण्यात आला आहे. सदर कार्यवाही पोलीस निरीक्षक विलास पाटील यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार पृथ्वीराज इंगळे, संदीप डाबेराव, कैलास सुरडकर यांनी केली आहे. तरी सर्व नागरिकांना आम्ही पोलीस निरीक्षक विलास पाटील ठाणेदार, पोलीस स्टेशन नांदुरा आवाहन करतो की आपल्या मुलांना चायनीज मांजा वापरू देऊ नये. ज्या ठिकाणी चायनीज मांजाची विक्री किंवा साठवणूक होत असेल, अशा लोकांची गुप्तपणे माहिती देऊन सहकार्य करावे. माहिती देणाऱ्याचे नाव गुप्त ठेवण्यात येईल. त्याचप्रमाणे वाहन चालवताना किंवा पायी चालताना चायनीज मांजा गळ्यात किंवा पायामध्ये अडकू नये याकरिता योग्य ती खबरदारी व काळजी घ्यावी.